नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, बाहेर खूप सारे ऊन आहेत, खूप ऊन लागत आहेत ना, त्याच्यामुळे मग थोडंसं इथे असं डोक्यावरती मी <laughs> ओढणी घेतली आहेत. आणि कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की मुळे काढलेले, आम्ही मुळे घेऊन मार्केटला गेलेलो. आणि कालचे मुळे जे आहेत ना, अगदी चांगला त्याचा भाव लागला, म्हणजे अगदी 10 रुपये, 10 रुपये पेंडी त्यांनी आम्हाला इथे मार्केट भाव दिला. पण झालं काय की आमच्या इकडे आहेत ना शेतामध्ये, आमच्या इकडच्या सर्व शेतामध्ये आहेत ना, तर जे मुळे आहेत ना, तर मुळ्यांना खालून उनी लागल्यासारखं, म्हणजे तुम्हाला एक मुळा दाखवते मी. तर मुळा घे परत तिथून, छोट मोठा घे ना मोठा. आणि आता मी शेतामध्येच आलेली आहेत आणि आज काही मुळे काढले नाही आहेत, काल काढले होते आणि आज नाही काढले. तर का नाही काढले तुम्हाला त्याचं कारण सांगते. आणि आज शेतामध्ये का आली आहेत, कारण की आज करडई टाकलेली आहे आणि तिकडे तर करडईवर पाणी चालू आहेत, म्हणून मोटर बंद करण्यासाठी आली आहेत. आणि हे मुळे बघा, हे बघा, आता तुम्हाला हा मुळा दिसत आहेत ना, खूप मस्त, म्हणजे व्हिडिओमध्ये इतकं चांगला दिसतं का नाही मला सांगता नाही यायचं, पण मग ह्या मुळ्यांना आहे ना असे बारीक बारीक इकडे तिकडे असे बारीक बारीक मध्ये होल आहेत, भरपूर होल आहे त्याला. तर आमच्या इकडे अगदी जमिनीमध्येच हा जो आजार आहेत, मुळ्याचा जो रोग आहे तो मुळ्यावर आलेला आहे. तर हे बघा असे, म्हणजे इथून बघा, आता आपण जमिनीतून उपटल्यावर ना इतका मुळा, असं इतका जो मुळा आहेत ना, मला दाखवता पण येत नाही ना, कारण एका हातामध्ये मोबाईल आहे म्हणून. इतका मुळा चांगला आहे इथून वरती आणि इथून इथपर्यंत पूर्ण खाली आहेत ना, तर त्याच्यामध्ये असे बारीक बारीक होल पडलेले आहेत. तर मग त्या होलामुळं काय होतं, हा मुळा आपण सालून सोलून जर खायचा ठरवला तर त्याच्यामध्ये काळं काळं असं असतं. तर ह्या कारणामुळे मग त्यांनी आज मुळे आणायला नको बोललेत. तर मग आता म्हटलं ठीक आहे, बघूयात, जर अजून थोडे दिवस थांबू, थोडेफार मार्केटला मुळे कमी वगैरे झाले तर मग घेऊन जाऊ, कारण की प्रत्येकाचे असेच मुळे आहेत ना. लाईट गेली काव्या? हा ना, मोटर बंद झाली ना. आणि हे बघा, आता मोटर बंदच करायला आली होती, थोडंसं बाकी होतं भरायचं, म्हटलं बंद करूयात, पण मग आता लाईटच गेली, मोटर आपोआप बंद झाली. आणि आता बंद करून घरी जाणार आहोत. तर बघूयात, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते मी मुळे, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते मी. आणि हे बघा मुळे किती मस्त आहेत बघा, किती छान दिसत आहेत ना. वरतून जो पाला आहेत ना मुळ्याचा, खूपच मस्त आहे, हिरवागार असा खूप छान आहेत, अगदी मस्त दिसत आहेत. पण मग काय आहेत ना, खाली जमिनीमध्ये म्हणजे वरची जो मुळा आहेत ना, जो वरती आलेला आहे तो एकदम मस्त आहे, पण जमिनीमध्ये जो आहेत ना त्याला छोटे छोटे असे डाग, काळ्या कलरचे डाग पडले छोटे छोटे, किंवा आपण असं एक कुरतडल्यासारखं, उंदीर कसं कुरतडतो तशा पद्धतीचे त्या मुळ्याला खाली जमिनीमध्ये काहीतरी रोग आलेला आहे असं वाटतं मला.
तर जमिनीमध्ये काहीतरी रोग आहेत म्हणून मग ते मुळे खालचे खराब आहेत आणि मग असे मुळे काही मार्केटला व्यापारी घेत नाहीत. तर काल नेऊन बघितले. आणि दुसरं एक कारण म्हणजे आत्ता आहेत ना खूप शेतकऱ्यांची सोबत मुळे पण चालू आहेत, त्याच्यामुळे पण व्यापारी लोक नाटकं करतात की काय हे माहीत नाही. कारण की काय असतं, माल जास्त जर असला ना तर व्यवस्थित भाव देती नाही किंवा मग नका आणू असं काही बोलतात. तर मग आता मार्केटवाले नाही बोललेत, तर आता बघूयात. कारण की डायरेक्ट इथे आमच्या इथं मार्केट आहेत, तर तिथे काय असतं, डायरेक्ट व्यापाऱ्याला लावून मुळा दिलं म्हणजे भाजीपाला दिलेला असतो. आणि जर असं निलावात न्यायचं म्हटलं तर मग निलावात काय काही पण भाव चावळतात त्यांच्या मनाचा, 1 रुपया 2 रुपया, मग ते काढायला सुद्धा परवडत नाहीत. कारण की मुळे काढायचा 200 रुपये शेकडा आहेत. आणि काल आम्ही अक्षरशः घरीच मुळे काढले होते, काही माणसं वगैरे लावली नव्हती, घरच्या घरी. तुम्ही काल बघितलं असेल, माझ्या मिस्टरांनी उपटून दिले, मी बांधले, घरच्या घरीच मुळे काढले. कारण की मग ते इतका भाव जर कमी असेल, म्हणजे भावाचं पण काही नाही, भाव पण व्यवस्थित देतील, कारण की ते व्यापारी म्हणजे आमच्याच गावचे व्यापारी येते, इथं मार्केट जवळ आहे आम्हाला. पण काय आहेत ना, मुळाच थोडासा खाली असा खराब वाटत आहेत, त्याच्यामुळे. तर बघूयात आता 1-2 दिवस थांबवून घेऊयात आणि नाहीतर मग जागेवरच व्यापाऱ्याला देऊ शेतामध्येच, कारण की शेतामध्ये येऊन व्यापारी घेत असतात, तर शेतामध्ये देऊ, नाहीतर मग बघूयात थोडेसे इतर शेतकऱ्यांचे, म्हणजे मार्केटला मुळा कमी झाला ना की मग आमचा मुळा घेऊन जाऊयात. मग काय असतं, माल जर नसला ना मार्केटला, ते व्यापारी कसाही मुळा, कसाही माल असो किंवा कसाही भाजीपाला असो, मग तो भाजीपाला घेतातच. तर हे बघा आता ठीक आहे, 1-2 दिवस थांबू. काल काढले, आज पण काढायचेच होते, म्हटलं आता उद्या सकाळी येऊन लवकर उपटून ठेवावीत, लवकर काढावीत. पण मग ते जे व्यापारी आहेत ना आमचा मुळा घेतलेला कालचा, तर मग ते नाही बोलले, ते म्हणे आता थांबा 1-2 दिवस. मग आता बघूयात काय होतं ते. आणि आता लाईट गेली आहेत, हे बघा तिकडे गाडी लावली आहे मी, आणि मुळ्याच्या शेजारी जी करडई आहेत ना ती करडई भरायचं काम चालू आहे. झाली करडई भरून, मोटर बंदच करायला आली होती, कारण की सकाळपासनं काल पण चालू होतं पाणी. आणि सकाळी माझे मिस्टर आले होते, आता ते गेले आहे सेकंड शिपला. लाईट आली ना, एक काम कर, मोटर बंद कर. हे बघा आता लाईट आली आहेत, पण मग आता भरायचंच झालंय, मग मी मोटर बंद करून टाकते. हे बघा आता मोटर बंद करते, कारण की आता भरायचं झालंय ना म्हणून. आणि हे बघा आता मोटर बंद केली आहेत मी.
काव्या, चाल. आणि हे बघा, माझी मुलगी पण स्कूलमधून आली होती आणि ही बघा परी आहेत. त्यांचा काय खेळ चालू आहे? काय कर चालू आहे परी?
आम्ही माती माती खेळू.
माती माती खेळू राहिल्या. काय बनवलं ग?
कम्प्युटर बनवलं.
हं? चप्पल साईडला काढ.
हे बाईने काय बनवलं ते नाही कळलं.
तू काय बनवलं? कम्प्युटर बनवलं का? कम्प्युटर आहे हे?
नाही, कम्प्युटर.
हे बघा, माझ्या काव्याने हा लॅपटॉप, इथं माझ्या काव्याने लॅपटॉप बनवलेले मातीचं.
लॅपटॉप.
कारण आणि इथं भांडे आहेत.
इथं भांड.
काय काय भांडे सांग. हे काय आहे?
मटक, चमचा आणि भांड पण. मटक, चमचा आणि
थांब, हे काय आहे? थांब, हे काय आहे? इथून बोल. हे काय आहे?
पलपट लाटणं.
हा, पोलपट आणि लाटणं. हे काय आहे?
हे झोपायचं बेड.
हा बेड. भांड्यामध्ये बेड घातला का? <laughs> ठीक आहे, हा झोपायचा बेड इथं.
हा खुर्ची.
आणि हा काय? हे काय आहे? ही खुर्ची आहे.
खुर्ची.
हे काय आहे?
आणि भांड आणि चमचा.
हे काय आहे?
भांड आणि चमचा. भांड आणि चमचा.
हा, म्हणजे पातेलं आणि चम्मच.
आणि हे मटक. मटकं चांगलं नाही बनवलं.
पातेलं आणि चम्मच. आणि हे काय आहे? मटका. हं? तसे भांडे बनवले. आणि तू काय बनवलंय?
कम्प्युटर मध्ये ये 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 असं बटन दाबायचं.
हा, हे कम्प्युटर बनवलं इथं असे. हे बघा, इथे असे बटन दाबायचे.
मग तयार.
चला चला चला.
माऊस आता अजून बनवायचं मला, मटकं बनवायचं. परी बनवून देते.
मटका नाही, मडक.
मडक.
हा, मटकं नाही म्हणायचं, मडकं बोलायचं. ठीक आहे, चला उठा. आता घरी जायचंय आपल्याला. चला, लय उशीर झालाय. काव्या, चल, उठ लवकर, उठा आता, लयच खेळ झाला.
हम्म.
चला उठा, घरी चला. आणि खरंच ना, म्हणजे शेतकऱ्याचं कसं असतं, तो एकदम निसर्गाच्या भरोशावर आपल्या शेतामध्ये म्हणजे पैसा टाकत असतो. म्हणजे खूप महागाचं बी बियाणे, त्याच्यामध्ये खतं वगैरे किंवा त्याची म्हणजे पाणी भरायचं किंवा त्याचं निंदण खुरपणं, ही सगळी मेहनत किंवा एक पैसे तो शेतामध्ये असंच टाकून देतो. म्हणजे एक बियाच्या स्वरूपामध्ये तो शेतामध्ये टाकतो आणि त्याला हे माहीत पण नसतं की उद्या आपण केलेल्या मालाला बाजारभाव राहील की नाही. तो असंच म्हणजे देवाच्या भरोशावर किंवा आपलं नशीब समजून शेतामध्ये पीक टाकत असतो. तर खरंच, आणि नंतर त्या पिकाला जर भाव नसेल, जेव्हा तो इतकं सोन्यासारखं पीक आपण बनवतो आणि त्या पिकाला जर मार्केटमध्ये भाव नसेल, तर अक्षरशः ते शेतकऱ्याची काय हाल होत असेल हे एका शेतकऱ्यालाच माहिती आहे. आणि दुसरं म्हणजे इतका सोन्यासारखा माल काढायचा नाही किंवा सोडून द्यायचा किंवा त्याच्यामध्ये रोटर करायचं, तर खूपच असं वाईट वाटतं. जे शेतकरी आहे त्यांना माहीत असेल, कारण की मग इतका मस्त माल आपण पिकवतो, त्याला पिकवण्यासाठी खूप कष्ट घेतो त्याची खूप मेहनत करतो. अगदी एक सांगायचं उदाहरण झालं म्हणजे शेतकरी अगदी आपल्या मालाला आपल्या मुलासारखं जपतो आणि नंतर मग त्याला उद्ध्वस्त करायचं किंवा भाव नसल्यावर तो माल फेकून द्यायचा. तर खरंच खूप ही वाईट गोष्ट आहे त्या शेतकऱ्यासाठी. आणि शेतकरी हा एकमेव असा म्हणजे उद्योग करणारा आहे की तो आपल्या शेतामध्ये कुठलाही विचार न करता निसर्गाच्या भरोशावर माल टाकून देतो. तर खरंच खूप वाईट वाटतं. शेतकऱ्याची व्यथा अशीच आहे, जी शेतकरी आहे त्यांना माहीतच आहेत. तर ठीक आहे, म्हणजे कसं असतं ना की आमच्या शेतकऱ्याचं की शेतकरी आहेत ना फक्त जगाचं पोट भरतो, तो हा विचार करत नाही की मला आता मी लाख रुपये एखाद्या मालाला लागवड केलाय की आपल्याला लाख रुपयेच निघाले पाहिजे, असा विचार न करता तो बिनधास्त कुठलाही माल करतो, त्याला बाजार असो किंवा नसो. तर अशी शेतकऱ्याची व्यथा आहे. जास्त दिवस काही घेत नाही करडई, आता थोड्या दिवसामध्ये ती येईलच. आणि तुमच्या एरियामध्ये ही करडईची भाजी करतात की नाही सांगा मग मला कमेंट करून. आणि खरंच ही करडईची भाजी ना अशी एकदम तेलकट असते, खायला पण खूप छान लागते. मी पण भाजी बनवत असते ना जेव्हा करडई करल तेव्हा. आणि हे बघ अगदी मस्त करडई आहे, छान झाली आहेत. आणि जास्त करून आमच्याच इकडे मार्केटजवळ असल्यामुळे करडई करतात, कारण की करडईचं काय असतं ती अशी 4-5च्या नंतर काढावी लागते आणि ताजी लगेच मार्केटला न्यावी लागते. नाहीतर मग काय होतं, करडई सकाळपासून उन्हामध्ये जर काढली ना तर मग काळी पडते किंवा खराब होते. आणि पालकचं पण तसंच आहे पालकाचं. तर मग आमच्या इकडे करडईचं पीक जास्त घेतलं जातं, करडई भाजीचं. बहुतेक एरियामध्ये या करडईची पालक वगैरे ही भाज्या बनवतीच नाही आहेत. आपल्या मेथी शपू हा भाजीपाला किती लांब जरी वाहून नेला ना तरी तो खराब होत नाही. तसं याची वाहतूक करायला खूप कठीण असतं, त्याच्यामुळे मग जवळ मार्केट असलं ना तर मग जवळच्या शेतामध्ये हे भाजीपाला होतो. करडई, चाकुता, अजून मोहरी, पालक, चील, खूप आयटम आहे आमच्या इकडे भाजीपाल्यांचे. तुम्हाला सांग म्हणजे नावं आठवायला लागेल आणि सांगाल तितकं कमीच आहेत. तर ठीक आहेत, कारण की आमच्या इकडे अगदी 1-2 किलोमीटर अंतरावर मार्केट आहे त्याच्यामुळे. तर ठीक आहे, आता घरी जाऊयात आपण. परी चाल बसायला.
नको परी.
आता पुढे ये ना, आता पुढे ये ना बाळा. तरी हळू मला सांगायचं ना बसताना.
तिला बसते नाही येत.
ये पुढे ये, तिथे पुढे जा.
तिला बसते नाही.
परी हलू नको हा गाडी. बघ बरं. अरे मी आता ना स्कार्फ बांधू राहिली, लय ऊन लागत आहे काव्या, इतकं ऊन आहे ना का डेंजर. परी हलू नको, गाडी हलेल.
आणि हे बघा, आता मी आली आहेत घरी आणि आता घरी काही इतकं दुसरं काही काम नाही आहेत, कारण की 4च्या पहिले घरी आली होती आणि 4 वाजता मग आईंचं आवरावे लागेल. आणि घरामध्ये आहेत ना खूप सारे मलईचे म्हणजे जे साय आहे दुधाची त्याचे पातेले होते 4-5 भरलेले फ्रीजमध्ये. तर म्हटलं आता त्याचं वाला आपण लोणी तयार करून त्याचं तूप तयार करूयात. तर हे बघा, इथे माझ्याकडे असं ज्यूस मशीन आहे, ग्राइंडर. तर यांनी मी जे आपले मलई आहेत ना, तर साईची मी इथे लोणी तयार केलं आहेत. तर हे बघा, असं मस्त जे लोणी तयार झालं आहे ते आपण आता एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात एका चाळणीच्या साहाय्याने, कारण की खूप दिवसापासून मला हे लोणी बनवायचं होतं. आणि तूप येत ना 1-2 जणांना पाहिजे होतं, माझ्या मिस्टरांच्या कंपनीमधले जे होते ना त्यांना पाहिजे होतं. तर मग वेळच भेटत नव्हता बनवण्यासाठी, तर म्हटलं आज वेळ आहे तर मग आज बनवूयात. तर हे बघा किती मस्त असं मस्त मस्त लोणी बनवले आणि ह्या लोण्यापासून मी बनवणार आहे तूप. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा मी तूप कशा पद्धतीने बनवते. आणि आता थंडीचे दिवस असल्यामुळे हे लवकर लोणी निघावं यासाठी मी याच्यामध्ये गरम पाणी टाकत आहेत, कारण की गरम पाण्याने पटकन त्याचा गोळा होत असतो. हे बघा. आणि दुसरं म्हणजे आता तुम्हाला दुसरं एक सांगते एक ट्रिक. आता ही जी साय आहे दुधाची, तर ही अशी म्हणजे हलवली किंवा मिक्स जर केली ग्राइंडरने, ग्राइंडर जर केलं याच्यामध्ये, तर याच्यामध्ये असं बघा घट्टसर क्रीम तयार होत असते. आणि हीच क्रीम याच्यामध्ये साखर टाकून किंवा आपण वेगळे कलर टाकून, खाण्याचे कलर टाकून आपण ही केकवर जी क्रीम लावतो ती क्रीम तयार होत असते. हे बघा किती घट्ट अशी क्रीम तयार झाली इथे ना. आणि अजून जर ह्या क्रीमवर अजून जर ग्राइंडर जर तुम्ही फिरवलं थोडंसं गरम पाणी टाकून, तर मग याचंच हे इथं लोणी बनत असतं. तर हे बघा इतकं सर्व मी इथे फुल मोठं पातेलं आहेत, मोठ्या पातेल्यात लोणी तयार केलं आहेत. आणि आता हे लोणी मी कडवायला ठेवणार आहे चुलीवरती, कारण की मग चुलीवरती भरपूर लोणी आहेत, तरी माझ्या मताने एक 3 एक किलो तरी होईल हे. तर हे बघा असं मोठं असं पातेलं मी चुलीवर ठेवलेलं आहेत, कारण की गॅसवर मग खूप वेळ लागतो. आणि आता ह्या पातेल्यामध्ये सर्व लोणी आहेत मी टाकणार आहेत आणि त्याच्यापासून आता तूप बनवणार आहेत.
तर यापूर्वी तुम्ही बघितलं की मी सकाळपासून तूप बनवत होती, म्हणजे जी साय साचलेली होती त्याच्यापासून लोणी बनवलं आणि लोण्यापासून मी तूप कढवलं. तर हे बघा, हे आहे तूप, हे 1 किलो आहे. तर मी आता हे पॅक करत आहे, कारण की मला द्यायचं आहे हे. 2 किलो मी इथं बनवलेलं आहे, हे 1 किलो आणि अजून 1 किलो आहे. तर हे पॅक करत आहेत मी. तर मेणबत्ती नाही आहे, असं अगरबत्तीनंच करत आहेत आणि ते पॅक करायचं असं मशीन पण नाही आहेत. अगरबत्तीनं नाही पॅक होतो.
ती बॅग नको लोक करू, नाही तर लीक होईल ते.
अगरबत्तीनं होतच नाही पॅक.
एक काम कर.
हां.
थोडी दिवा बिवा लाव.
मेणबत्ती नाही आहे ना.
मेणबत्ती आण दुकान जाऊन.
दुकान बंद आहे का काय माहिती.
मग आणायचं होतं ना.
ठीक आहे, तर आता हे पॅक करू, कारण पॅक करायला काही नाही आहेत, कशाने तरी पॅक करावं लागेल. आणि हे बघा, हे 1 किलो आहे आणि
लीक नको व्हायला हो.
नाही नाही, आणि इकडे 1 किलो आहे. हे 1 किलो आणि हे 1 किलो, असं मी 2 किलो इथे तूप तयार केलं आहे. गावठी प्युअर गावरान गाईचं गावठी तूप आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर मला मेसेज करून, कमेंट करून नक्की सांगा, मी देईल. आणि याचा रेट जो आहे तो आहे 700 रुपये. तर हे बघा, किती मस्त असं तूप आहेत ना, अगदी पिवळं पिवळं असं तूप आहे. आणि आता याला पॅक करायचे, पण पॅकिंग करण्यासाठी काही नाही आहेत. बघूयात आता काहीतरी कशाने तरी पॅक करते. आणि आज काही मुळे वगैरे काढायचं काम नव्हतं, तर वेळ होता थोडाफार, तर त्याच्यामध्ये मी तूप तयार केलं. म्हणजे जे साई साचलेले पातेले होते, चांगले 4-5 पातेले होते, मी नेहमी करत असते. आणि ते 4-5 पातेल्यांचं मी लोणी बनवलं, लोणी काढलं आणि लोणी मधून मी तूप बनवलं. आणि तूप आहेत ना ते आता 2-3 किलो झालं आहेत. तर 2 किलो मला गिऱ्हाईकांना द्यायचे आहेत. तर 2 किलोसाठी गिऱ्हाईक जे आहे ते माझ्या मिस्टरांच्या कंपनीमधलेच माणसे आहेत, कारण की ते कसे नोकरीवाले आहेत आणि ते गावठी तूप जास्त खातात, तर मग त्यांनाच मी देते. गावठी अंडी तशीच गावठी तूप पण माझ्या मिस्टरांच्या कंपनीतले जे मित्र आहेत मी त्यांना देत असते. आणि त्याचा रेट जो आहे गावठी तुपाचा हा 700 रुपये किलो आहेत. तर अगदी प्युअर गावठी तूप आहेत, अगदी म्हणजे कुठल्याही प्रकारची भेसळ वगैरे नाही आहेत, एकदम मस्त गावरान तूप मी बनवलं आहेत आणि खायला पण खूप छान आहेत. आणि तुम्हाला मी कशा पद्धतीने बनवलं हे तुम्ही बघितलं, मला कमेंट करून सांगा तुम्ही कशा माझा तूप बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
आणि दुसरं म्हणजे तर तुम्हाला पण कोणाला जर गावठी तूप जर घ्यायचं असेल तर मला तुम्ही कमेंट करून सांगा. मी तुम्हाला नक्कीच जिथे पाहिजे तिथे आणून देईल. म्हणजे माझ्या एरियामध्ये असेल तर आणून देईल. त्यामुळे जे माझ्या मिस्टरांच्या कंपनीतले आहेत मी त्यांनाच विकत असते गावठी तूप, गावठी अंडी. आणि अशा पद्धतीनं हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तूप मी कशा पद्धतीनं बनवलं तुम्ही नक्की बघा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कोणाला तूप हवं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, तूप पाहिजे असेल तर. आणि ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर त्यापूर्वी मला तुमच्या सर्वांना सांगायचं आहे, जी पण माझी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना सांगायचं आहे की तर व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. त्याच्यानंतर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, कारण की आत्ता खूप सारे मला कामे आहेत, कारण की खूप मी थकली आहेत. इतकं तूप बनवायचं म्हणजे सोपं नसतं, त्याला खूप मेहनत लागते, खूप कष्ट लागतात. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.